आज एका मस्त शॉपची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. कोकण अमृत गोरेगाव ईस्टला आहे. सगळे डिटेल्स व्हिडिओच्या खाली देतेच. चला आता आपण जाऊया शॉपमध्ये. नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
शॉप तुमचं मी एक राऊंड मारून आली या शॉपमध्ये आणि जे शॉपमध्ये प्रॉडक्ट आहेत ना ते इतके छान, अप्रतिम आणि इतके व्यवस्थित तुम्ही ठेवलेले आहेत, ते ते जास्त अट्रॅक्टिव्ह आहे.
हं, हं.
तर दादा मला तुम्ही आता सांगा कुठून कुठून तुम्ही प्रॉडक्ट आणतात
हं. हे आप हे आपल्या ग- मालवणी खाजा आहे, ते आपलं कुडाळवरून येतं.
आणि सगळे पदार्थ शक्यतो तुमचे कोकणातलेच आहेत.
तर सर्व कोकणातलेच आहे आणि सर्व बहुतेक नातेवाईकांचेच आहे, त्यांचेच प्रॉडक्ट फॅमिली.
ओके, म्हणजे तुम्ही फॅमिलीला सपोर्ट करताय. छान.
बस बस बस. हे तशी चकली आहे, भाजणी चकली आहे, मुगडाळ चकली आहे.
हे सगळे पदार्थ कोकणातून येत आहेत.
हे सर कोकणातून येतात. हे उपवासाचं बिस्किट आहे, राजगिऱ्याचं बिस्किट आहे आणि ते येतं सांगलीवरून, वैद्य करून आहे प्रॉडक्ट सांगलीवर आहे.
ओके. अच्छा, सांगलीवरून येतात हे प्रॉडक्ट.
तसंच हे बनाना बिस्किट आहे त्यांचं.
हो, म्हणजे हे बिस्किटाचे जे प्रकार इथे आहेत ते सगळे तिथून येतात.
हां, बिस्किट, हां, त्यांचं, हां. हो हो. हे आपले फणसाचे गरे तळलेले नारळाच्या तेलामध्ये.
हो.
हे आपले रत्ना, हां हां, नारळाच्या तेलामध्ये.
अच्छा, नारळाचे तेलातले. हे कुठून आणतात तुम्ही?
हे आपलं रत्नागिरी.
रत्नागिरी. छान.
आणि हे योजक करून कंपनीचे त्यांचे प्रॉडक्ट आहे काय ते ठेवलं आहे.
हां,
कोकम आगोळ, कोकम सरबत.
बरोबर आहे. हे सगळे तिथून आणले.
हां हां, जांभूळ हे हे कुडाळवरून येतं कोकम सरबत, जांभूळ आहे.
जांभूळ, कोकम आणि हे सगळे प्रॉडक्ट जे आहेत ते कुडाळवरून येत आहेत तुमच्याकडून.
हां, कुडाळ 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 आहे काय.
अच्छा, म्हणजे कोकणचा कुठल्याही प्रकारचा मेवा कुठल्याही एरियातला हवा तर तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकतात.
हां हो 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 हो, येऊ शकतो. हो हो.
आणि हे सगळे लाडू, हे काय आंबा पोळी?
हां, हे आंबापोळी आहे, आंबापोळी, फणसपोळी, फणस पोळी, खाजा.
अरे वा, फणस पोळी, खाजा, वा वा वा, मस्त. हे सगळं बघून तोंडाला पाणी सुटतंय.
<laughs> तसं ते आमरस डबा
ओके, मस्त.
आणि हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक करून देतात.
ऑर्गॅनिक. आणि इथे तुम्ही जे सगळे प्रॉडक्ट ठेवले ते सगळे ऑर्गॅनिकच आहेत ना?
ऑर्गॅनिक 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 आणि कोकणी प्रॉडक्ट सर.
हो. आणि हे काय आहे ह्याच्यात?
हे ओट्स, देशी ओट्स मखना,
अच्छा, देसी ओट्स मखना.
देशी ओट्स मखना हे इकडचंच आहे.
हो. अच्छा, पण ते पण हेल्दी व्हर्जन मधलंच आहे.
हेल्दी आहे. तसे नाचणी आहे.
नाचणीचे लाडू,
हां, पण ते ह्याचे आहे, खजूरवाले आहे.
खजूर घातले. हां, म्हणजे शुगर, गूळ किंवा कोणाला नको म्हणून.
गोड शुगर, हां हां, नको म्हणून.
अच्छा, आणि हे जे खाली आहेत?
कैरा, कैरी पण आहे योजक कंपनीचा.
हां, ओके ओके. हे पण रत्नागिरी.
रत्नागिरी, रत्नागिरी, सगळे रत्नागिरी.
हां, बरं. आणि हे काय आपले मसाला, चमचमीत पदार्थ?
हे कोकम, हे हे इकडचेच आहे.
<laughs> अच्छा, हे इथले लोकल प्रॉडक्ट आहेत.
<laughs> हे हां, लोकल प्रॉडक्ट आहे. हे रताळ्याचे वेपर्स आहे आणि केळ्याचे आहे.
हां, बरोबर आहे. आता आपण पुढच्या सेक्शनमध्ये जाऊयात.
हा सेक्शन कसला असणार आहे?
खातू मसाले, फक्त मसाले, स्पायसेस स्पायसेस.
खातू मसाले. खरे खरे मी माझ्या मागच्या पण व्हिडिओमध्ये मी खातू सरांचा खातू मसाल्याचा उल्लेख केला आहे. खरोखर खूप छान आहेत मसाले.
तसे हे मालवणी मसाला आहे,
हो हो, त्यांच्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत ना सर?
चिकन मसाला आहे. भरपूर आहे, चाळीस वे व्हेरायटी आहे त्यांचे. त्याच्या हो, चाळीस वे व्हेरायटी आहे.
मसाल्यांचे चाळीस व्हरायटीज आहेत.
पण आपण जे लिमिटेड स्टॉक फक्त मागवतो, म्हणजे जे रेग्युलर आहे तेच तेच प्रॉडक्ट मागवतो, तेच प्रॉडक्ट मागवतो.
हो, जे रेग्युलर जाणार आहेत ते तुम्ही मागवतात. बरोबर. आणि खाली हे पापड, हे कुठलेच?
हे हे पापड आहे, हे सर्व रत्नागिरी.
रत्नागिरी. हे पोह्याचे पापड आहेत?
हा पोह्याचे पापड आहे. हे पोहे, हे सर्व पोह्याचेच आहे.
हे सगळेच पोह्याचे आहेत का?
हे मिरगुंड आहे, मिरगुंड आहे.
हां, फार टेस्टी लागतात. <laughs>
हे तसं आपलं कोकणातले ना नारळ, सुकं खोबरं.
सुकं खोबरं.
हे हे पालक आहे, पालक पालक पापड आहे.
आणि हे कसले आहेत पापड? अच्छा, पालक पापड. हो, मस्त. आणि हे पण जे सगळं भरलेली मिरची, हम्म, काय मस्त लागते ना कढी भात खायचा आणि खिचडी, मस्त.
हे हां, हे भरलेली मिरची, ताक मिरची हे. हो हो, बरं. हे सर्व हे आपले हां हां हे हां हे सांडगी मिरची आहे.
हे याच्यात पण वेगवेगळे प्रकार आहेत का? हो.
तसे हे पण सांडगी, हे सर्व कोकणातली कोकणातले.
आणि ही काळी मिरी वगैरे पण आपली कोकणातलीच? येस, मस्त.
हे हे सांडगी मिरचीचं आहे.
ही मिरची, सांडगी मिरची, बरोबर.
ही चिंचेची गोळे गावठी, हे रत्नागिरी, बहुतेक रत्नागिरी पण
ओके, मग ही चिंच पण तुम्ही रत्नागिरीवरूनच आणली. सगळेच पदार्थ इथले जे विक्रीला ठेवले ते तुम्ही आपले कोकण बेसच आहेत जास्त.
ते हां बस बस. हे कोकम
कोकम आणि हे आपलं तिरफळ, आपल्या त्या बागड्याच्या आमटीत इतकं छान लागतं ना.
तिरपाळ. बस बस.
आणि आता हे इथे हां,
हे सर्व ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे. हे डाळी आहे, तांदूळ आहे, इंद्रायणी तांदूळ, आंबा मोळ तांदूळ, वाडा कोलम असे आहे.
ओके.
आणखी डाळी आणखी आहे, खपली गहू करून आहे.
हो, हल्ली आजकाल खपली गव्हाचं फार हे चालू आहे ना.
खपली गहू, हां खपली गहू.
हो, आणि पौष्टिक चांगलं. मी पण ॲक्च्युली घरी खपली गव्हाचंच पीठ वापरते.
हां, तसं दलिया दलिया आहे त्यांचं, त्यांचेच प्रॉडक्ट आहे एकांचे.
हो
त्याचं पीठं पण आहे त्यांचे, खपली गहू पीठ आहे.
हो, बरोबर. ऑर्गॅनिक प्रॉडक्ट ना.
हे हां, ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक हो असतात ना.
ह्याच्यात कडधान्य वगैरे पण असतात ना सर?
हे हे कडधान्यच आहे. हे फक्त डाळी आहे, फक्त आता डाळीच अवेलेबल आहे.
डाळी आहे. Okay okay. तुम्ही म्हणालात मगाशी की गणपतीत सगळं सामान बऱ्यापैकी कमी झाले, अजून यायचं बाकी आहे.
हो हो हो, हे बघा, हे वाडा कोलम, वाडा कोलम, वाडा कोलम आहे.
वाडा कोलम, बरोबर.
हे तसे आपल्या कुळीत आणखी, अख्खे कुळीत आणखी.
कुळीत. हे कुठले आहेत आपले कोकणातले?
हे आपले रत्नागिरी, रत्नागिरी, रत्नागिरी.
येस. <laughs> मस्त मस्त. आता इकडे आपण बघूयात
हां, तशी लोणचीच आहे.
लोणचे आणि सगळ्याच प्रकारची लोणचे.
हां, सर्व प्रकारचे आहे.
हे कुठून तुम्ही मागवतात?
हे रत्नागिरी, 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 रत्नागिरी आणि कणकवली.
हे पण रत्नागिरीचे सगळे प्रॉडक्ट आहे आपले. कणकवली आणि रत्नागिरीवरून हे लोणची सगळे.
हां, रत्ना हां हे तसं चंद्रराज हे कणकवलीचे आहे, फोंडा.
हां, ओके.
आणि योजकचे आहे हे रत्नागिरी.
हे रत्नागिरी, बरोबर आहे. हे काय कारल्याचं लोणचं दिसतंय.
हे कारल्याचं लोणचं आहे. हे आंबे हळदीचं आहे.
ओ अच्छा, म्हणजे चमचमीत जरी खायचंय तरी ते पौष्टिक पण खाणं आहे किंवा हेल्थला चांगलं.
त्याच्यात हां हां पौष्टिक. हां बस हे माईन मुळा.
हो हो, आजकाल हे पण खूप हे होतंय ना सर?
हे थंडीमध्ये आणखी थंडीमध्ये आणखी हे चांगलं आहे. तसंच हे लिंबू रस करून आहे, याचं चांगला डिमांड आहे लिंबू रसला.
हां. ओ अच्छा.
आता माझं चाललं आहे की पूर्ण एजन्सीच घ्यायची पूर्ण मुं मुंबईची.
अरे वा, खूप शुभेच्छा तुम्हाला. घ्या घ्या, मस्त. हां, आता हे जरा अट्रॅक्टिव्ह काहीतरी म्हणजे लक्षवेधी. <laughs>
हे gir गाईचं तूप आहे, ए टू घी.
हां, हेच खूप आजकाल चालू आहे ना सर, आणि ते बरं पण पडतं.
हां खूप. हां आणखी हे चांगले म्हणजे याचा सेल पण आहे ना, फोर्टी के जी सेल्स आहे महिना, वन मंथ येतं महिन्याला.
हां. अरे वा, मस्त मस्त. हे तूप कुठून मागवतात जे gir
तो पुण्यावरून पुण्यावरून राजगुरुनगर करून पुण्याला त्यांचं फार्म आहे.
पुण्याहून मागवतात.
हां आणि फार्मला पहिले व्हिजिट केल्यानंतरच मी ठेवतो. जे वस्तू आहे ना ते जेवढे ठेवले आहे ना ते मी व्हिजिट केल्यानंतरच ठेवतो.
बरोबर आहे. बरोबर आहे. ते प्रॉडक्ट कसं आहे काय ते सगळं बघून मग.
हां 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 बस, त्याच्याशिवाय मी ठेवत नाही.
बरोबर आहे. आता हे तेल.
तसं हे ग्राउंडनट ते आहे, हे सर्व साताऱ्यावरून येतात.
ओके, हे साताऱ्यावरून आणि ते घाण्यावरचं म्हणजे.
सातारा घाण्याचं घाण्याचे तेल आहे.
ओके.
तसं हे ग्राउंडनट आहे, तसं करडईचं आहे ते,
हां हां हां.
ते सनफ्लावर आहे.
ओके. आणि बघा ना ते कसं घट्ट छान दिसतंय ना, नाहीतर ते रिफाईंड असलं की एकदम पातळ पाण्यासारखं.
घट्ट रिफाईन की ते पातळ दिसतं. हे सिसमचं आहे,
ओके.
तिळाचं तेल आहे.
हो हो हो. आणि ते थोडंसं वापरलं तरी फायदा होतो त्याचा, कारण ते नंतर ना वितळल्यासारखं भरपूर होतं म्हणजे असं.
हां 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 पाहिजे ते बघा. हां हे कोकोनट ऑइल आहे, एकदम बुद्धी.
हो, मस्त शुद्ध कोकोनट दिसतंय पण बघा किती छान.
<laughs> हां हे सर्व आणि ते चांगलं सेल आहे.
<laughs>
आणखी ते सिंगापूर आणखी जातं आपल्या बरेच दर महिन्याला बाहेर बाहेर हां पण जात आहे.
अच्छा, म्हणजे महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर आणि अब्रॉडमध्ये पण. मस्त मस्त.
हे तेलात भरपूर जातं.
आणि
तेला आणखी तुप आहे ना हे जास्ती सेल जातं आणि ते जातं.
हां. ओ व्हेरी गुड. ही पिठं वगैरे काय?
हे घरगुती पीठ आहे, हे ज्वारी पीठ आहे.
हां. ओके, हे तुमचे कुठून येतात पिठं?
हे सर्व हे इकडचंच आहे. तरी आम्ही देणार चांगली क्वालिटीची ज्वारी देणार आणि नंतर त्यांच्याकडनंच येणार.
अच्छा, ज्वारी देणार तुम्ही आणि ते
म्हणजे आणि पूर्ण चाळून बिळून ठेवलेलं आहे व्यवस्थित, म्हणजे काही करायचीच गरज नाही, फक्त जाऊन पिठात मळायचं आहे बस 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 रेडी.
ओके, व्यवस्थित सगळी प्रोसेस करून ते तुम्हाला देणार. जे काम करायचं म्हणजे जो पदार्थ बनवायचा त्याच्याने तो बनवायचा.
तसं हे नाचणी पीठ आहे, तांदूळ आहे.
हां, बरोबर. आणि आजकाल हेच बरं पडतं, आणा पटकन आणि करा.
हे तसं होममेड थालीपीठ आहे.
आणि परत हे असं कुठून शुद्ध, हं, शुद्धतेची गॅरंटी जिथून मिळते तिथून घ्यायला काहीच हरकत नाही.
होममेड थालीपीठ आहे. तसं हे आपल्या कोकणात म्हणजे गेलं की मालवणी वडापीठ आहे.
हो बरोबर, ते लागतंच आपल्यासारख्यांना तर.
अच्छा. आणि हे मूग डाळीचं पीठ आहे.
<laughs> हो, शिरा वगैरे करायला बरं आहे.
काही जण येतात. हे तसंच आपलं कोळीत पीठ आहे,
हो, कुळथाची पिठी काय मस्त लागते ना, भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा.
कोळीत पीठ. हां कोळीचे पीठ आहे. हे आंबोळी पीठ
आंबोळी,
आणि घावण पीठ.
बरोबर आहे. भरपूर प्रॉडक्ट आहेत सर.
हां ते तेलाचे हे हे गाऊन.
अच्छा, हे जास्त क्वांटिटी एकदम कोणाला हवी असेल तर, नाहीतर मग हे एक किलो अर्धा किलोचे पॅकेट ना?
हां हां एक किलो, एक लिटर. हां हां अर्धा.
आणि हे केवढ्याचं?
हां, हे पाच लिटर, पाच लिटर आहे.
हे पाच लिटरचं आहे.
कारण हे जातात आमच्याकडे म्हणून आम्ही ठेव ठेवले जातात.
बरं. हो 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 बरोबर आहे. मला ना अं, सगळ्यात अट्रॅक्टिव्ह काय वाटलं माहिती आहे?
अरे.
ताई हसतायत. इतकं छान हे ठेवलंय नारळ ह्या टोपलीमध्ये आणि केवढा मोठा नारळ आहे बघा हा. अरे बापरे, हातात पण नाही येते. ते एकदम अट्रॅक्टिव्ह आहे ही गोष्ट. ही टोपली आधी आणि ते नारळ मोठे, आणि आपल्या अ, गावचे नारळ म्हणजे ते एकदमच अ, छान असणार ना.
हो.
आमका पानात काय
बरोबर आहे.
ते का काय
हो, फणस परत गेले की माझ्यासाठी फणस आण लक्ष्मी.
गेला तुम्ही
<laughs> बाबा मला दिलं नव्हतं. हा तुम्ही दादा ना, मला तुम्ही दिला नव्हता, तर नेक्स्ट टाइम मला पाहिजे.
हे हनी आहे, हे गावठी मध आहे आणि ते फोंडा घाट.
हां, ओके. हे कुठलं आहे?
फोंडा घाट.
फोंडा घाटातनं आणलेलं आहे. मस्त.
स्टिकर नाही आहे पण ते गावठी आहे आपलं ओरिजिनल.
ओके ओके, बरोबर आहे.
बाकी ही हनीच आहे, हे ब्लॅक हनी, ब्लॅक हनी हे औषधी आहे.
अच्छा, ब्लॅक हनी, बरोबर आहे.
तर सर्व
ड्रायफ्रूटचे हे सगळे अ, लहान मोठे अशी सगळेच पाकिटं आहेत केलेली, कसं कोणाला पाहिजे तसं घे.
रेंज आहे. हां ते हां पॅकेट आहे. हो हो, पण शंभर ग्रॅम आणखी.
ही ड्रायफ्रुट्स तुम्ही इथे आपल्या मुंबई मार्केटमधूनच घेतात?
हां, फक्त काजू फक्त आपला कोकणातला आहे तो.
अच्छा, कुठे दाखवा काजू.
हे आता
अच्छा, हे सालाचे काजू.
सारेचे काजू आहे, हा पण रोस्टेड आहे.
हां. ओ, मस्त.
बाकी आता स्टॉक आहे.
हो, हे काय आहे छोट्या डबीमध्ये?
हे गंध, चंदन आहे, चंदनाचं गंध.
अच्छा. हो, मस्त मस्त. ओके, मी तेच मगासपासून म्हणते छोट्याशा डबीत काय आहे.
असे हे आपले कोकम सर्व रेडी टू ड्रिंक.
हो, हे कुठून आणलं तुम्ही अगोदर?
हे आपला आपले बांधव आहे, त्यांचेच आहे, मुंबई.
ओके, म्हणजे मुंबईतच आहेत हे प्रॉडक्ट जे विकतात. ओके, डिस्ट्रीब्युटरशिप घेतली आहे.
याची आपण डिस्ट्रीब्युटरच आहे. हां हां त्यासाठी
बरोबर आहे. मी आल्यावर तुम्ही जे कोकम सरबत दिलं होतं त्यातलंच का?
हो, तेच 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 तेच.
हां, छान होतं टेस्ट आणि खूप असं गोडही जास्त नव्हतं.
हां
आवळा सुपारी.
हां, हे सर्व पुन्हा पुन्हा हे कँडी आहे त्यांची, आवळा कँडी.
अच्छा, हे कुठलं कुठलं उत्पन्न? पुण्याचं उत्पन्न. बरोबर आहे. हो,
हे मधच आहे, मध.
मध. बरोबर.
बाकी हे चकलीचं झालं आहे.
चकली वगैरे कुठली आणि?
हेच आहे, तेच आपले ते भाजणी रत्नागिरी.
अ, अच्छा, रत्नागिरीचीच.
हे खांडसरी साखर आहे.
हो, मग अशी मी ते वाचलं हे शुगर आणि म्हटलं गुळ दिसतोय.
<laughs> नाही नाही का साखर आहे आणि ते गुळ पॅकेट आहे, गुळ गुळाची पावडर आहे.
क- अच्छा, ही साखर आहे. हे गुळ आहे. बरोबर, म्हणजे ही साखर आहे ती आपण अ, काय म्हणतो की अ, ज्यांना शुगर डायबिटीजचा त्रास आहे किंवा उत्तम साखर ती.
नॉर्मल फक्त शुगर आणखी असं. हां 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 त्यांच्यासाठी, त्यांच्यासाठी ही चांगली आहे. उत्तम साखर.
बरोबर आहे.
तसं हे त्यांचे क्यूब्स आहे.
हां, हे जनरली आता बाजारात आपल्याला अवेलेबल असतात.
जनरल. हां,
हे खलबत्ताच इथे फक्त हे तुम्ही ठेवलंय की अजून काही अ, दगडाचं?
नाही, अजून पाटे पण असतात, पाटे असतात. ते एक चटणीचा हे असतो, वरवंटा वर वरवंटा असतो, पाटा असतो, हां ते पण असतं.
चटणी वाटण्याचं आणि अ, पाटा पण असतो. ओके. अ, helekar मिठाई पण दिसते तुमच्या इथे आणि अ, छान वाटते अगदीच.
हां,
तर त्याच्याबद्दल पण अ, काय तुम्ही माहिती द्याल?
तसं तसं हे कुवाळ हे कुवाळ कुवाळ आहे, कोळाची मिठाई बनलेलं आहे मिठाई आहे.
अच्छा, कोहळ्यापासून बनवलेलं आहे. हां.
तसे ही गुलकंद बर्फी आहे.
गुलकंद बर्फी. ओके.
आणि एक पेढे आहे त्याच्या.
हो, ही साईज मला खूप आवडली, कारण ना एकच खा, कारण आजकाल आपण गोड नको गोड नको म्हणतो, तर एक छोटासा घ्यायचा.
आणि हां आणि बरेच मिठाई आहे त्यांचे. ते आपले सध्या नॉर्मल जे रेग्युलर लागतात ते मी मागवून घेतो इथे.
अच्छा, बरोबर आहे. आणि याचं आता कुठून मागवता तुम्ही हे?
रत्नागिरी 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 हे एक मिठाई करून प्रसिद्ध मिठाई आहे.
रत्नागिरीवरून. हो, बरोबर आहे. आणि पण अ, हे ह्याचं लाईफ शेल्फ लाईफ जास्त नाही, मग किती दिवस ठेवता तुम्ही?
सेवन दिवस सेवन दिवस सात दिवस सात.
सात दिवस. म्हणजे त्या हिशोबाने तुमच्याकडे ते प्रॉडक्ट येतात आणि तुम्ही ते फक्त सात दिवसच ठेवता.
हो ते बस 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 हे आज आले ते आज हे ऑर्डर जे आहे ते निघून जातात. Order घेऊनच जास्ती करून मागवले जातात.
okay. हां, बरोबर आहे. पेंटिंग्स म्हणजे इतके सुरेख आहे, तर त्याच्याबद्दल आपल्याला बांदेकर अ, दादा काय ती माहिती देतील, ती आपण ऐकूया.
हे आपले एक माझ्या मिसेसचे मित्र आहे, मुकबधीर आहे, ते त्यांचे पेंटिंग बनवलेले आहे, त्यांची हँड पेंटिंग बनवलेली आहे.
हो, बरोबर आहे.
तसे असे बरेच पेंटिंग आहे.
बरोबर.
तसे की आहे, की होल्डर आहे, तसे की होल्डर आहे वेगवेगळे असे पेंटिंग, वेगवेगळे पेंटिंग त्यांनी ते लाकडी कागदाच्या लद्द्यापासून बनवलेले आहे, लद्द्यापासून ते.
हो, की होल्डर. बरोबर. हो, वेगवेगळे असे सगळे. खूप सुरेख आहेत, खूपच सुरेख आहेत. अच्छा, कागदाच्या लगद्यापासून बनवलेले. सुंदर.
बाकी हे ला लाकडावर
बरोबर. खरंच कलाकार आहेत एकदमच. मस्त.
म्हणजे बरेच पेंटिंग आहे त्यांचे, पण ते आपण सर्व ठेवू शकत नाही, तसे असे ठराविक आणून ठेवतो.
हं, हं, हं. हो, ठेवलेत. हो, हो, हो. आणि अ, बांदेकर दादांचं कौतुक असं करण्यासारखं की ते स्वतःचे तर जे एजन्सी घेतल्यात किंवा प्रॉडक्ट विकतातच आहे, इतरही आपल्या बांधवांना ते सांगतात की द्या माझ्याकडे तुमचे प्रॉडक्ट, मी माझ्या शॉपवर ठेवतो. हा एक खरंच खूप मोठेपणा आहे सर, आजकाल असं कोणी नाही करत. पण ठीक आहे, आपण चांगलं वागावं, सगळं आपलं चांगलंच होतं.
बस बस.
आणि ताई, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. तुम्ही खूप गोड आहात, छान किती हसतायत आणि अ, नावाप्रमाणे तुम्ही लक्ष्मी. खरंच तुम्हाला दोघांनाही तुमच्या या बिझनेससाठी खूप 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 शुभेच्छा. आणि अ, मी हा व्हिडिओ अ, हे, जो बघणार त्यांना पण सांगणार की तुम्ही नक्की या शॉपवर एकदा भेट द्या आणि अ, खरंच हा एक काहीतरी वेगळा अनुभव आहे, तो घ्या. आणि अ, ताईंना पण आमच्या खूप सपोर्ट होईल.
म्हणजे आपलं कोकणातलं हे कोकणातलं आपलं लुक दिसलं पाहिजे म्हणून हे सर्व बनवलं गेलं आहे फर्निचर. म्हणजे असं वाटलं पाहिजे की आपल्या कोकणातला लुक आहे.
बरोबर आहे. लाकडी सगळं ते तुम्ही हे बनवून ना, आणि तुम्ही आंब्या सीझन मध्ये विकतात ना?
हां, लाकडी. हां हो, तसं हे दाभोळकरांची पेंटिंग आहे वरती आहे.
अच्छा, हे दाभोळकर सरांचे पेंटिंग्स पण त्यांनी ठेवली आहे तिथे. वा वा वा, मस्त. जो दुसऱ्याचा विचार करून वागतो ना, तो खरंच आय- आयुष्यात सक्सेस होतोच. खरंय, खूप छान, खूप छान. अ, मंडळी, तुम्हाला ह्या शॉपला मी जी आज भेट दिली ती नक्कीच आवडली आणि तुम्ही पण नक्की भेट द्या आणि अ, छान हे आपले कोकणातले पदार्थ याचा आस्वाद घ्या. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा. बाय. ताई, बाय करा.